नेहमीच फोडणारे आपल्या सर्वांचे लाडके केंद्रीय अध्यक्ष संदीपजी शिंदे यांना.
आजच्या आपल्या पंचावन्नाव्या राज्यव्यापी अधिवेशनाचे उद्घाटक या देशाचे माजी कृषी मंत्री, कामगारांचा जाणता राजा, खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या या अधिवेशनाचे प्रमुख निमंत्रक आपले जनरल सेक्रेटरी माननीय हनुमंतरावजी ताटे साहेब, या अधिवेशनाला खास करून उपस्थित असणारे आणि सभागृहामध्ये वेळोवेळी आपल्या अन्यायाला वाचा फोडणारे आदरणीय आमदार सुनीलजी तटकरे साहेब, माजी मंत्री, आताच माझ्या आधी ज्यांनी भाषण केलं आणि आपल्या सर्वांचं स्वागत केलं, ज्यांचा अनुभव गेली दहा पंधरा दिवसापासून मी घेतोय की अतिशय रफ अँड टफ परंतु सर्वसामान्यांच्या मनामनात बसलेलं नाव ते म्हणजे आपल्या तरुणांचं आशास्थान असणारे या विभागाचे आमदार आदरणीय संजयराव कदम साहेब, आता ज्यांनी माझ्या अगोदर ज्यांनी भाषण केलं ते नगराध्यक्ष खेडचे वैभवजी खेडेकर साहेब, या अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष रवी लवेकर, या प्रदेशाचे प्रादेशिक सचिव आदरणीय दिलीपजी साटम, उपस्थित मंच आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या सर्व शूरवीर निष्ठावान सैनिक यांना मी प्रथम मानाचा मुजरा आणि वंदन करतो. हे अधिवेशन हे अधिवेशन होणार नाही. या अधिवेशनाचं आझाद मैदान दुसऱ्यांनी नेलं, त्याच्यासाठी आंदोलन झालं. मगाशी चार वाजेपर्यंत बातम्या होत्या की फक्त पाचशेच खुर्च्या ठेवल्या आणि पवार साहेब येऊन पाच मिनिटं शुभेच्छा देऊन जाणार. जरा एकदा हे कॅमेरावाले असे उलटे करून जर दाखवलं तर राज्यामध्ये नंबर वन ची संघटना नंबर वन होती, आहे आणि राहणार, हे आज तुम्ही सर्वांनी सिद्ध करून दाखवलेले मित्रांनो. आणि म्हणून ताटे साहेबांनी आपल्या लहानपणीच्या तुकड्यांविषयी सगळं सांगितलं. मला थोड्याच वेळामध्ये थोडासा समाचार घ्यायचा आहे. दोन प्रमुख भाषणं आपल्या ऐकायची आहे मित्रांनो. चार वर्ष आपण खूप सहन केलं, म्हणलं पहिला डाव भूताचा असतो, जाऊ द्या भूताला, परंतु एकदा जर लाट झाले तर काय होतं याची प्रचिती आपल्याला आली मित्रांनो.
हे भारताचं जी न्याय व्यवस्था आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये लिहिलेली आहे. त्या घटनेवरती आपला देश चालतो. त्या घटनेमध्ये लिहिलंय की एका गुन्ह्याला एकच शिक्षा, एकच. म्हणजे उदाहरणार्थ पाकिस्तानातून अजमल कसाब आला, मुंबईमध्ये अनेक लोकांना मारलं, त्याला एकदाच फाशीवर लटकवलं मित्रांनो. मात्र आपल्या एखाद्या कंडक्टर कडून पाच रुपये जर चुकून राहिले तर त्याला चार शिक्षा, चार. पहिलं त्याचा अडीचशे पट दंड करायचा, त्याला आरोपपत्र द्यायचं, त्याची बदली करायची, चार केसेस झाल्यावर, तीन केसेस झाल्यानंतर, आणि त्याचा दंडही घ्यायचा. आपण भारतात राहतोय का पाकिस्तानात राहतोय कळायला मार्ग नाही मित्रांनो. आणि म्हणून वेगळ्या वेगळ्या प्रकारची पत्र परिपत्रक निघतात. ताटे साहेबांनी मगाशी समाचार घेतला, मी त्याच्या खोलामध्ये जात नाही, पण काही मंडळींना मुद्दामपणे सांगायचंय की जे म्हणतात ना दोन पॉईंट सत्तावन्न आमच्यामुळं जो पगार मिळतोय तो पगाराची तुलना कशाशी करावी मित्रांनो. तुम्हाला माहिती असेल की मराठा क्रांती मोर्चाची तब्बल अठ्ठावन्न मोर्चे झाले या महाराष्ट्रामध्ये. मराठा समाजानं या जगाला दाखवून दिलं की आमच्या समाजाला न्याय मिळावा म्हणून शांततेच्या मार्गाने मूक मोर्चा आम्ही अशा प्रकारे काढतो. एक घोषणा तोंडातून नाही काढली मित्रांनो. त्यांचं राष्ट्रगीत जर चालू झालं तर अंगावरती रोमांच उभे राहायचे, रोमांच. आणि घरी जाताना मराठा समाजानं खाल्लेला वडापावचा कागद सुद्धा खिशात ठेवला, जगाला दाखवून दिलं की आम्हाला न्याय मिळण्यासाठी रस्त्यातला कचरा सुद्धा आम्ही डस्टबिन मध्ये नेऊन टाकू शकतो, आम्हाला न्याय द्या. नाही ऐकलं मित्रांनो, कुणी ऐकलं नाही. त्याच मराठा समाजानं नंतर काय केलं माहितीये ना, मुख्यमंत्र्याची पंढरपूरची पूजा सुद्धा थांबवली, चाकण सारखा दहशतवाद केला, ठोक मोर्चा काढून दाखवलं, जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही असा दहशतवाद करू शकतो, आम्हाला न्याय मिळाला नाही मित्रांनो. तशा त्यानंतर मग मराठा समाजाचा काकासाहेब शिंदे नावाचा पहिला शहीद त्या ठिकाणी जलसमाधी घेऊन गेला आणि नंतर तब्बल अडतीस मुलं मुली त्या ठिकाणी शहीद झाले. त्यानंतर संवेदना जागृत झाल्या आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं. नेमकं त्याच दृष्टीने दिवाळीमध्ये आम्ही अंगाला साबण नाही लावला, उटणं नाही लावलं, लाडू नाही खाल्ले, चार दिवस संपामध्ये गेटवरती उभा राहिलो आणि म्हणून दोन पॉईंट सत्तावन्न मिळाले. कुणाची मेहरबानी आमच्यावरती झालेली नाही, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. द्यायचं होतं तर संपाच्या पूर्वी द्यायचं होतं, मानलं असतं आम्ही. आता म्हणतात फळं आमच्या पावत्या आमच्या साहेबांनी केलं. अरे साहेब काय तुझे एकटेच आहे का बाबा, विचारलं पाहिजे. तुझी मागणी बावन्न टक्क्याची आहे, बावन्न टक्क्यासाठी काय केलं या दोन पॉईंट सत्तावन्न साठी? माझ्या कर्मचाऱ्यांनी दिवाळीमध्ये गेट काढून धरलं, सगळे एसटीचं एक चाक हलवून नाही दिलं, म्हणून आज मिळणारा पगार हा माझ्या दिवाळीतल्या संपाच्या मेहनतीचा आहे. आठ आणि नऊ तारखेला अघोषित बंद झाला मित्रांनो. त्यामध्ये आठ तारखेला मित्रांनो एवढ्या कतली झाल्या, एवढं सस्पेन्शन झालं, हजार बाराशे लोक डिसमिस झाले. पवार साहेबांना राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाला जायचं होतं पुण्याला. आम्ही जरा त्यांच्या पीएस ला फोन लावला, म्हणलं साहेब भेटतील का? म्हणले साहेब दहा मिनिटं थांबणार आहे, आमच्या पुढे सगळे टीव्हीचे चॅनल्स वाले सोडतच नव्हते. पवार साहेब अक्षरशः वाट बघत बसले, आम्हाला सारखे फोनावर फोन यायचे. त्यांच्याकडे ताटे साहेब आणि मी दोघं जण गेलो. पवार साहेबांनी लगेच मुख्यमंत्र्यांना फोन लावला. जे बोलणं झालं ते एका दिवशी जाहीर सभेत सांगू मित्रांनो. परंतु त्या ठिकाणी जादूचे हात फिरले आणि त्या ठिकाणी मग सस्पेन्शनच्या ऑर्डर बॉर्डरवरच्या काढून घेतल्या. साहेबांच्या शब्दाला मान दिला, परंतु साहेब त्यानंतर मात्र आमची फार कत्तल झाली. जे न्यायालयामध्ये होत नाही, ज्या लोकांनी केवळ आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अजून पुढे काय म्हणतात की एखाद्या जमावानं जर आपल्या न्यायासाठी जर एखादी बेकायदेशीर कृती केली असेल तर त्याचं रूपांतर न्यायामध्ये केलं जावं. भले आठ आणि नऊ तारखेला काम बंद आंदोलन केलं असेल, पण आमच्या पोटाच्या प्रश्नासाठी ते आंदोलन केलंय, त्याचा न्याय हा झालाच पाहिजे आणि म्हणून आमच्यासाठी केलं. आज लोकांना डिसमिसच्या शोकात चालल्यात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्रास द्यायचं काम झालंय. आणि हॅलो मुंबईचे फोन तर फार वेगळे, ड्युटी बदलण्यासाठी मुंबईचा फोन, क्वार्टर मिळण्यासाठी मुंबईचा फोन, परेशान करून टाकला. असं तर हस्तक्षेप आजपर्यंत कधी झाले नव्हते. परंतु याच दापोलीच्या मैदानावरून सांगतोय, झालं एवढं बास झालं. याद राखा, जर याच्या पुढे माझ्या सैनिकाला जर काही त्रास झाला तर संदीप शिंदे गुणिले शंभर केल्याशिवाय राहणार नाही. तिथं हिशोब तुम्हाला मिटवावा लागेल. एवढ्या मोठ्या संख्येनं आज कामगार आज आलाय, अपेक्षेने आलाय साहेब. साहेबांनी बरंच सगळं सांगितलंय. लाल परीचे तुकडे आमचे पडायला लागलेत. शिवशाही नावाची सवत आमच्याकडे येऊन ठेपली आहे. एसटी मध्ये जर एखादा ड्रायव्हर घ्यायचा असेल तर त्याला ऊन, वारा, पाऊस, घाटातून, डोंगरातून सगळं ट्रेनिंग दिलं जातं. नंतर लाल परीवर तो ड्रायव्हर होतो. एखादा अपघात झाला तर परत त्याला ट्रेनिंगला पाठवलं जातं. एखादं छोटस रजेवरून जरी आला, जास्त दिवस दांडी मारून आला तर परत प्रशिक्षणाला, मानसिकता बदलाच्या प्रशिक्षणाला पाठवलं जातं. एवढं तावून सुलाखून लाल परीच्या स्टेअरिंगवर ड्रायव्हर बसतो, म्हणून एसटीची गाडी सुरक्षित जाते. किती त्रास झाला तर एसटीच्या गाडीचा अपघात फार कमी होतो. ही सवत आली नवीन नवीन शिवशाही नावाची, धोरणाला विरोध नाहीये, परंतु त्याच्यावरती जे ड्रायव्हर आले, एका वर्षामध्ये दोनशे तीस अपघात. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एका टू व्हीलर वाल्याला शिवशाहीचा ड्रायव्हर उडून गेला. त्या ड्रायव्हरला पकडून आणलं, लिटरली त्याच्याकडे थ्री व्हीलर रिक्षाचं लायसन्स. कोणाकडे आमची सुरक्षितता चालली याचाही विचार होणं आवश्यक आहे. एसटी मध्ये ते प्रकरण झालं आपलं पुण्याचं, संतोष मानेचं प्रकरण झालं. मग नवीन नवीन तंत्रज्ञान आलं, डोळे चेक झाले, मग कलर ब्लाइंडनेस मध्ये काय ड्रायव्हर काढले, म्हणले नाही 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 तुम्ही प्रवासी गाडी चालवू शकत नाही, तुम्ही आता ड्रायव्हर होण्याच्या लायकीचे नाही, तुम्हाला सुरक्षित प्रवास देता येणार नाही. त्यांना घरी बसवलं.
आम्ही म्हणतोय नोकऱ्या द्या पर्यायी, त्याचा लढा चाललाय मित्रांनो. पण ती लोक जी घरी बसली, आता ते शिवशाहीचे खाजगी मालक त्याला घेतात, म्हणजे आंधळ्याच्या हातात स्टेअरिंग आमचं चाललंय. म्हणजे कसे निर्णय होतात, काय त्यांना क्रायटेरिया लावला जातो हेही समजत नाहीये. ड्रेसच्या संदर्भामध्ये साहेबांनी सांगितलं, शाळेच्या मुली जशा दिसतात तशा आमच्या कंडक्टर व्हायला दिसतात. आम्ही म्हणलं खाकीचा जरा जरा होता, रात्री अपरात्री गाडी ब्रेकडाऊन पडली तर खाकी बघितली की समोरचा माणूस जरा दचकतो की बाबा डिपार्टमेंट वाली दिसतीये. आता शाळेच्या पोरी सारख्या त्या फ्रॉक सारख्या जर तसले ड्रेस दिल्यात, पारदर्शकता या शब्दाचा अर्थ समजून घेऊन म्हणजे कमाल आहे मित्रांनो. आणि म्हणून लाल परीचे एका बाजूला तुकडे पडत असताना साहेब आम्ही एक निर्णय घेतलाय. त्या निर्णयावरती राज्यातल्या जवळजवळ एकशे चाळीस आमदारांनी सह्या करून मुख्यमंत्र्याला पत्र दिलंय. आमचं म्हणणं आहे, जेव्हा जेव्हा या राज्यावरती संकट आली तेव्हा तेव्हा एसटी कामगार धावून गेलाय. किल्लारीचा भूकंप ज्याच्यामध्ये प्रमुख सर्वात मोठं काम केलं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. आणि तुमच्यानंतर मदत केली असेल तर ते एसटी कामगारांनी केली. सगळ्या बॉडी व्हायचं काम एसटी कामगारांनी केलं. मांढरदेवीला आग आग त्या भोर तालुक्यामध्ये काळूबाईच्या यात्रेत आग आग लागली मित्रांनो. बॉडी पहिले आपण वाहिल्या. कोकणामध्ये चाकरमान्यांना मुंबईवरून आणायला आमच्या घरी आमची सौभाग्यवती गणपती बसवते, पण आमचा एसटीचा कामगार गणपतीला चाकरमान्यांना सोडायला या कोकणात येतो. आषाढी कार्तिकीला पंढरपूरची सेवा असते, सगळ्या वारकऱ्यांना व्हायचं आमची आम्ही व्यवस्था करतो. दिवाळी असेल आमची कधी भाऊबीज वेळेवर होत नाही, शिळी दिवाळी आमची होती, पण दिवाळीमध्ये सगळ्या भावांना त्यांच्या बहिणीकडे पोहोचवायचं काम करतो. जर राज्यासाठी एसटी कामगारांचं एवढं योगदान असेल तर भविष्य काळामध्ये एसटीचा कामगार हा राज्य सरकारचा कामगार हा झालाच पाहिजे, म्हणून त्याचा मी लढा दिला. राज्यामधल्या एकशे चाळीस आमदारांनी पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेले आहे साहेब. आमची माफक अपेक्षा आहे, आम्ही असं बिनबुडाचं बोलत नाही. आमचं म्हणणं आहे की गडकरी साहेबांचा कायदा येतोय, त्या तरी एसटी पार भुईसपाट होईल. आमचं म्हणणं आहे की सकारात्मक मानसिकता असेल तर निश्चितपणे होईल, राज्यकर्त्यापर्यंत पोहोचवलं. जसं घरपट्टी घेतली जाते, पाणीपट्टी घेतली जाते, शैक्षणिक कर घेतला जातो, तसा सार्वजनिक वाहतुकीचा फक्त पाच रुपयाचा कर घेतला पाहिजे. सार्वजनिक वाहतुकीने जर वाहतूक व्यवस्था झाली, मला परवा दिवशी रावसाहेब दानवे दादा भेटले, जालन्याच्या मिटिंगला गेलो, लोकांनी आग्रह केला, म्हणले जरा पक्षाध्यक्षांना भेटा, ते जरा व्यवस्थितपणे मेसेज करतात. मी म्हणलं एकदा आले दादा आणि क्या हुआ तेरा वादा. सांगलीच्या सभेत आले चंद्रकांत दादा, सगळं आज आश्वासन दिलं, पण निश्चितपणे काय हातामध्ये पडलं नाही मित्रांनो. आणि मग म्हणलं बाबा कशाला येऊ मी, नाही म्हणलं या, म्हणले विलिनीकरण कशासाठी, म्हणलं साहेब फक्त पाच रुपयाची कमाल आहे, समजून सांगता का? म्हणलं हो साहेब सांगतो ना. जसं दिवाबत्ती कर लावतो, पाणीपट्टी कर लावतो, शैक्षणिक कर लावतो, तसा या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला फक्त पाच रुपये सार्वजनिक वाहतुकीचा जर कर लावला तर काय होऊ शकतं? जिथं चारशे रुपयाचं तिकीट आहे तिथं शंभर रुपयाचं तिकीट करा, भले गाड्या सगळ्या एसी न्या, गाड्यांची फ्रिक्वेन्सी वाढवा. त्या माणसाला स्वतःची गाडी तो वापरणार नाही, त्याची गाडी रस्त्यावर न गेल्यामुळं त्याचं ट्रॅफिक मध्ये ट्रॅफिक रस्त्यावरची वाढणार नाही. आमच्या पुण्याच्या खासदार वंदनाताई चव्हाण यांनी ग्लोबल वॉर्मिंग वरती फार मोठा प्रबंध, फार मोठा अभ्यास केला, साहेबांच्याच आशीर्वादाने केला. वंदनाताई त्यांच्या लेखामध्ये सांगतात, जर या महाराष्ट्राचा श्वास गुदमरला असेल तर त्या गाड्यांच्या धुरामुळे गुदमरला गेलाय. आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्राचा श्वास मोकळी करायची जबाबदारी एसटी कामगार उचलेल, त्यासाठी फक्त पाच रुपये खर्च करायची गरज आहे. कशी? तर जर सार्वजनिक वाहतूक राज्य सरकारने केंद्र केंद्र सरकारने जशी रेल्वेची घेतली तशी राज्य सरकारने आमची जबाबदारी घेतली. एसटीच्या कर्मचाऱ्यांना राज्य सरकारचे कर्मचारी केलं. प्रत्येक प्रत्येक नागरिकाकडून पाच रुपयाचा जर टॅक्स घेतला तर त्यामध्ये एसटी फायद्यामध्ये होईल. एसटीला जर महाराष्ट्र शासनाचं नाव आलं तर पहिली मुक्ती टोल नाक्यातून होईल, वाचले पाचशे कोटी रुपये. त्यानंतर प्रवासी कर साडेसतरा रुपये शंभराच्या मागे साडेसतरा पहिले कापून त्यांना द्यावे लागतात. अरे आमच्यावरती मंत्री सरकारचे, राज्यमंत्री सरकारचे, सगळे खाते प्रमुख सरकारचे, सरकारला डीए वाढला, आम्हाला वाढतो. त्यांचं सेवानिवृत्तीचं वय असेल तेच आमचं लागू होतं. एवढं सगळं सरकारचं असेल तर आम्हीच निम सरकारी का म्हणून साहेब या सगळ्यांच्या वतीनं आर्त स्वरात तुम्हाला विनंती करतोय की आमच्या दीड एकराच्या पेमेंट स्लिपवर सत्यमेव जयतेचा शिक्का हा बसलाच पाहिजे. तुमच्यासाठी काय पण. आणि म्हणून शेवटी आपण लोकप्रतिनिधींना ज्यांना निवडून दिलं त्यांना आपण राज्यभर सांगतोय साहेब, स्वर्गीय आर आर आबा पाटील प्रामुख्यानं खूप आठवण आम्हाला येते, खूप मिस करतोय आर आर पाटील साहेबांना. जेव्हा जेव्हा ते व्यासपीठावरती यायचे तेव्हा काय काय म्हणायचे माहिती ना मित्रांनो, सगळ्या दुनियेत सगळ्यांचा नाद करावा पण एसटी वाल्यांचा नाद करू नका. तर तुम्ही रोज पंच्याऐंशी लाख लोकांना भेटता. आमचे गटाळ्याचे कार्यकर्ते जिथं जाऊ शकत नाही तिथं एसटीचा कामगार ड्रायव्हर कंडक्टर म्हणतो तिकडे गटाळाचा लय जोर आहे. अजूनही आपल्याला खेडेगावला कंडक्टर साहेब, ड्रायव्हर साहेब म्हणून म्हटलं जातं. आम्हाला इज्जत दिली जाते. रोज पंच्याऐंशी लाख लोकांना भेटतो. एकदा जर कंडक्टरनी तिकीट काढता काढता सरकार वाईट, सरकार वाईट, सरकार वाईट जर सांगितलं तर सरकार गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून साहेब आम्ही निर्णय घेतलाय, ज्याची पोळी खाऊ त्याची निश्चितपणे टाळी वाजवू, ज्याची पोळी खाणार त्याची टाळी वाजवणार. आणि म्हणून मूळ वेतनातले अकराशे नव्वद म्हणजे पंधराशे कोटी रुपये जे शिल्लक राहतात त्याच्यावर आमचा अधिकार आहे. ते साडेचार चार हजार आठशे पन्नास कोटी मधले पंधराशे कोटी रुपये आम्हाला मिळाले पाहिजे आणि एस टी महामंडळाचं विलिनीकरण राज्य सरकारमध्ये झालं पाहिजे. शेवटी लाल परीतूनच जे निवडून गेले त्यांच्या मताच्या पेट्या आमच्या लाल परीतूनच जातात. आणि जर आमची सटकली जर आमची सटकली तर st कामगार काय करू शकतो, st कामगार काय करू शकतो हे आगामी येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देऊ. एवढंच या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो. तेव्हा साहेबांनी जे जे केलं, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या पैशात सुद्धा वाढ करायची ताकद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मध्ये. मित्रांनो, सरकारमध्ये साहेब असो सरकारमध्ये नसो, साहेबांचा शब्द हा प्रमाण म्हणून सगळ्या राज्यकर्त्यांना मानावं लागतं, नाही तर माहिती आहे सगळ्यांना. आणि म्हणून साहेब, जेव्हा जेव्हा आम्ही मदतीचा हात तुम्हाला दिला, मागितला, तेव्हा तेव्हा तुम्ही आमच्यासाठी आलात. मगाशी सगळे सिक्युरिटीवाले अधिकारी म्हणायचे साहेबांना मागच्या दाराने एंट्री इथून चालणार नाही. अहो म्हटलं साहेबांना, साहेब एसटीच्या अधिवेशनाला येत आहेत, साहेब झेंडावंदन केल्यानंतर लोकांच्या मधूनच येणार, कारण एसटीचे कामगार साहेबांना आपले वाटतात आणि म्हणून साहेब मधून आले. आणि म्हणून एवढीच विनंती करतो, या दोन मागण्यांवरती आपण सकारात्मक निर्णय घ्यावा आणि st कामगारांना न्याय द्यावा. सगळ्यांच्या वतीनं एवढीच या ईश्वराला प्रार्थना करतो की महाराष्ट्राचा सुपुत्र दिल्लीच्या सर्वात मोठ्या स्थानावर बसावा. या शुभेच्छांसह मी आपली रजा घेतो. एकदा घोषणा दिल्या पाहिजे, महाराष्ट्र st कामगार संघटनेचा, अरे महाराष्ट्र st कामगार संघटनेचा, अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे न्याय आमच्या हक्काचा, अरे st आमच्या हक्काची, हमार युनियन, हमारी ताकद, हम सब, हम सब. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय st कामगार संघटना.
धन्यवाद संदीप दादा. बिना संघर्ष कोई महान नहीं होता, बिना कुछ किए जय जयकार नहीं होता. जब तक नहीं पड़ती हथौड़े की चोट, तब तक कोई पत्थर.